उसडी गावाजवळ टोल नाक्यावर अलिबागचे शिंदे गटाचे आमदार महेंद्र दळवी यांच्या गाडीला अपघात. अपघातात एकाचा मृत्यू, आमदार दळवी जखमी. मुरुड आगरदांडा ग्रामपंचायत हद्दीतील उसडी गावाजवळ टोल नाक्यावर मोटारसायकल व आमदार महेंद्र दळवी यांच्या गाडीला समोरासमोर अपघात होऊन मोटारसायकल चालकाचा मृत्यू झाला. आमदार महेंद्र दळवी हे मुरुड नांदगाव येथील साळाव आगरदांडा रस्त्याच्या भूमिपूजन कार्यक्रमासाठी येत असताना आज माणगाव येथील जासिम अब्दुल रेहमान पासवारे हा आपली हिरो होंडा पॅशन गाडीवरून माणगावकडे जात असताना आगरदांडा ग्रामपंचायत हद्दीतील उसंडी येथील टोलनाक्यावर आमदारांची गाडी व मोटारसायकल याची जोरदार धडक लागल्याने मोटारसायकलस्वार जबर जखमी झाला. त्याला मुरुड ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले आहे, परंतु मोटारसायकल चालकाचा त्यात मृत्यू झालाय. यामध्ये आमदार महेंद्रशेठ दळवी हे सुद्धा किरकोळ जखमी झालेत. Bureau report, Tej Marathi news, Murud, Raigad.